सध्या उन्हाळा सुरू आहे. या पार्श्वभूमीवर सोलापूर शहरात दुष्काळ सदृश परिस्थिती आहे. पाच दिवसाआड पाणी येत असल्याने शहरात पाण्याचा तुटवडा जाणवतो आहे. त्यामुळे महानगरपालिकेकडे वारंवार तक्रारी येत आहेत, तरी देखील पाणी पुरवठा विभागाच्या वतीने ठोस पावले उचलली जात नाहीत. वॉर्ड क्रमांक सहा वानकर नगर देगाव येथे पाण्याची गैरसोय होत आहे. नागरिकांनी अनेक तक्रारी केल्या आहेत.
वॉर्ड क्रमांक सहा देगाव वानकर वस्ती. आमच्या इकडं वानकर वस्तीला आठवडा दोन आठवडा झालं पाणी नाही येतंय, तर येतंय पाणी घाण गडूळ पाणी येतंय. त्या भांड्याने पाणी भरलं तर खाली नुसतं रेती बसल्यासारखं घाण बसते पाणी आणि बारीक पाणी सोडते ती आणि ते पाणी पुरवठा बी येत नाही. आणि ब- पाणी पुरवठा नाही आल्यामुळं ते आमची लेकरं बाळं ते गाळ साचलेलं आठ आठ म- पंधरा पंधरा दिवसाला पाणी तेच पाजायचं आणि ते आमची लेकरं आजारी पडतात नंतर तेच पाणी पाजून. आता अधिकारी अजिबात आमची दखल घेत नाही ते आणि अधिकाऱ्यांना फोन जरी केला तरी त्याचा काही विचारच करत नाही ते अधिकारी.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.